आदत होय का? आदत आणि चार दात आहेत. पहा मित्रांनो, गावरान खिलार बैल जोडे. कामाला झोपलेले आहेत. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7410 53 60 66.
पहा मित्रांनो, त्याने मोबाईल नंबर दिला आहे. जर असे जर वासरं जर खरेदी करायची असेल गावरान मोडीचे खिलारमध्ये तर तुम्ही नक्की त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. किंमत काय
सांगायला 75.
सांगायला? 75. देण्या घेण्यात कमी जादा होईल.
होईल ना कमी?
हा, कमी जादा होईल. मित्रांनो, जर विक्री जरी करायची असेल तरी त्यांना कॉल करा. हे वासरं कसे आहेत?
दोन दात आत.
यांची किंमत?
सांगायला 45.
यांचे सांगायला 45 आहे. तर मित्रांनो पहा, जर तुम्हाला असे जर झुपणीचे नसते ना, झुपलेले आहे का? टांग्याला धरलेले आहेत. पहा मित्रांनो, जर तुम्हाला असे जर वासरं जर खरेदी करायचे असेल नक्की बोधेगाव बाजारमध्ये भेट द्या आणि असे वासरं खरेदी करा, कारण बोधेगाव बाजारची खासियत आहे, गॅरंटीवर माल दिला जातो. हा.